इंदापूरमध्ये बँक व्यवस्थापकाला मारहाण, पाच जणांवरती गुन्हा दाखल. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Indapur तालुक्यातील लोणी देवकर येथील बँक ऑफ बडोदा या बँकेच्या व्यवस्थापकाला लोणी येथे पाच लोकांनी अडवून मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर व्यक्तींच्या विरोधात इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 30 रोजी लोणी देवकर येथे बँक ऑफ बडोदा या शाखेचे काम आटोपल्या बँक व्यवस्थापक मनोज बाळासाहेब भोसले या राहणार फिनिक्स अपार्टमेंट पळसदेव हे गणेश किसन कडाकणे व महेश कुमार अय्यर यांच्यासोबत नेहमीप्रमाणे वेगवेगळ्या मोटरसायकलवरून घरी जात असताना पूर्वीचा वाद मनामध्ये ठेवून सागर थोरात या व्यक्तीने साथीदारांसह पाठीमागून येऊन मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर बँक व्यवस्थापक मनोज भोसले व त्यांचे सहकारी घाबरून पाठीमागे वळाले असताना त्यांना लोणी देवकर येथील शिवाजी चौकात आल्यानंतर सागर थोरात, निखिल थोरात, सूरज थोरात, शुभम थोरात, महेश थोरात यांनी मोटरसायकलवरून खाली उतरून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. तसेच गणेश कडाकणे यांना सागर थोरात व इतर साथीदारांनी लाकडी काठीने पायावर व पाठीत मारहाण करत डोक्यामध्ये लोखंडी रॉडने मारहाण केल्याची फिर्यादीमध्ये नमूद केले आहे. तसेच गणेश कडाकणे यांना मारतो व जाळतो अशी धमकी दिल्याचे तक्रारीत म्हटले आहे.
नमस्कार, मी गणेश कडाकणे. आज बँक ऑफ बडोदा शाखा लोणी देवकरमध्ये सागर थोरात हे त्यांच्या पत्नीसोबत काही कामानिमित्त आले होते. ते मद्यधुंद अवस्थेत होते. त्यांनी आम्हाला अरेरावीची भाषा केली. त्यांच्या पत्नीचे खात्यामध्ये नाव चेंज करण्यासाठी आले होते. समोर गर्दी असतानाही ते थांबू शकत नव्हते. ते त्वरित काम करावे म्हणून आमच्यावरती दबाव टाकत होते, बळजबरी करत होते. त्यामुळे त्यांना आम्ही समजावून सांगत होतो, परंतु त्यांनी आम्हाला अरेरावीची भाषा करत असभ्य भाषेत आमच्याशी वर्तन केले व त्यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली होती. तरी ते त्यांचे आम्ही संपूर्ण काम करून दिले. त्यांनी ब्रँच बंद झाल्यानंतर त्यांच्यासोबत 15 ते 20 लोकांनी माझ्यावरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये त्यांनी धक्काबुक्की, रॉडने मारणे, लाकडाने मारणे, पाईपाने मारणे, उचलून नेणे, दुसऱ्या गाडीवरती टाकून दुसरीकडे नेणे, मारण्याचा प्रयत्न करणे, जीवे मारण्याची धमकी दिली, जाळून टाकण्याची धमकी दिली. अशा प्रकारे त्यांनी माझ्यावरती जीवितास त्यांनी धोका निर्माण केला आहे. तेव्हा त्यांच्यावरती त्वरित कारवाई व्हावी अशी माझी मावर आणि मला पोलीस संरक्षणही हवे आहे. भविष्यात मला त्यांच्यापासून धोका आहे.
बँक ऑफ बडोदा लोणी देवकर शाखेमध्ये कार्यरत असणारे गणेश कडाकणे हे अधिकारी आपले काम करत असताना कामामध्ये अडथळा निर्माण करून एका ग्राहकाने अरेरावीची भाषा करून त्यांचं अपहरण करून त्यांना मारहाण करण्यात आली.
त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली आणि जाळून टाकू असं धमकी देण्यात आली. एवढे करून त्यांचा पाठलाग सुरू होता. किडनॅपिंग केल्यामुळं त्यांना सुटका स्वतःची करून त्यांनी प्राण वाचवला स्वतःचा. त्यांच्यावर गुन्हेगारांवर कारवाई करण्यासाठी आम्ही इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये सदर घटनेची तक्रार नोंदवलेली आहे, FIR. तरी त्याच्यावर त्वरित कारवाई करण्यासाठी आम्ही सर्व स्टाफ आणि अधिकारी यांच्याकडून आमची हीच मागणी आहे की अशा व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी, कारण अशा भीतीच्या वातावरणात काम करणं शक्य होणार नाही बँकेच्या सर्व शाखांमध्ये. यापुढे मॅनेजमेंटनेही दखल घ्यावी, तसेच पोलिसांनी योग्य ती कारवाई त्वरित करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला.